पुणे जिल्ह्यातील रांजणगाव M I D C मधील I T C limited foods डिव्हिजनमधील काही कामगारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी कंपनी गेटसमोर आंदोलन सुरू केलं आहे.
I T C foods division Ranjangaon M I D C Pune या कंपनीमध्ये Sunfeast Yippee, Sunfeast Yippee noodles तसेच बिंगो चिप्स, टेडेमेडे, मॅड अँगल्स यांचे उत्पादन घेतले जाते. कंपनीतील कामगारांनी कंपनीच्या उत्पादनामध्ये आर्थिक वाढ होण्यासाठी कायझेनच्या माध्यमातून आजपर्यंत कंपनीचा कोट्यावधी रुपयांना फायदा करून दिला आहे. आर्थिक वाढ होण्यासाठी कायझेनच्या माध्यमातून आजपर्यंत कंपनीला कोट्यावधी रुपयांचा फायदा कामगारांनी करून दिलेला आहे. मागील कराराच्या वेळेस दोनशे बत्तीस एम्प्लॉईज होते. सध्या चालू परिस्थितीत एकशे ब्याऐंशी कामगार असून जास्तीत जास्त लाईन कॅपॅसिटीपेक्षा जास्त उत्पादन कामगारांनी दिले. एक फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी I T C foods employees युनियनने व्यवस्थापनाला मागणीपत्र सादर केलेले आहे. तरी पण नऊ महिने पूर्ण होऊन देखील व्यवस्थापनाने अद्यापपर्यंत एकही मुद्द्यावर सकारात्मक भूमिका घेतलेली नाही. तरी या अगोदर कंपनी व्यवस्थापनाला युनियनने कायदेशीर संपाची नोटीस दिलेली होती, परंतु कंपनीच्या उत्पादनात कोणत्याही प्रकारचा तोटा होऊ नये म्हणून मोठ्या मनाने कामगार संघटनेने कायदेशीर संपाची नोटीस कामगार उपायुक्त यांच्यासमोरून मागे घेतली. तरीही व्यवस्थापनाने आपली आडमुठेपणाची भूमिका कायम ठेवली. व्यवस्थापनाच्या या नाकर्ते धोरणाच्या निषेधार्थ कामगार संघटनेतील पदाधिकाऱ्यांनी कंपनीच्या उत्पादनात खंड न पडता खंड न पाडता गणेश पाचरणे, विशाल फंड, जयवंत साळुंखे, राजू रोडे यांनी मागण्या प्राप्त करण्यासाठी आमरण उपोषण दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार सोळा पासून सुरू केले आहे. सदर उपोषणाची नोटीस कंपनी व्यवस्थापनाला दिल्यानंतर त्याच्या प्रती मान्य ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे, कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री गिरीश बापट, खासदार शिवाजीदादा आढळराव, जिल्हाधिकारी पुणे, कामगार उपायुक्त पुणे, तहसीलदार शिरूर आणि रांजणगाव पोलीस स्टेशन यांना दिल्या आहेत, अशी माहिती I T C कामगार संघटनेचे अध्यक्ष गणेश पाचरणे यांनी दिली आहे.
चरणे या ठिकाणी I T C limited food division Ranjangaon plant या ठिकाणी आम्ही सर्व युनियनचे पदाधिकारी एकोणतीस अकरा दोन हजार सोळापासून आमरण उपोषणाला बसलेलो आहे. त्याचा आजचा दुसरा दिवस आहे. त्यामध्ये श्री गणेश पाचरणे, विशाल फंड, राजेंद्र रोडे आणि जयवंत साळुंके हे चार पदाधिकारी प्रलंबित मागण्या मान्य करण्यासाठी उपोषणाला बसलेले आहेत. I T C limited food division एक फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी कामगार पदाधिकारी युनियन प्रतिनिधींनी यांनी सदर मागणी पत्रकाची प्रत कंपनीला सादर केलेली आहे. प्रलंबित नऊ महिने होऊनही कंपनीने अद्यापर्यंत एकही त्यातली मागणी आत्तापर्यंत पूर्ण केलेली नाही आहे. कंपनीच्या या व्यवस्थापनाच्या आडमुठपणाच्या धोरणामुळे या ठिकाणी कंपनीला कायदेशीर संपाची नोटीस बजावण्यात आलेली होती, परंतु सुरू केलेले आहे. हे कंपनीच्या गेट समोर चालू आहे. त्या त्याचे दोन दिवस होऊनही अद्यापपर्यंत कोणीही याकडे लक्ष दिलेले नाही. तरी तरी प्रशासनाने याकडे लक्ष दिलेले नाही आहे, कोणतीच दखल घेतली.
प्रशासनाने दखल घेतली नाही.
आतमध्ये आतमध्ये एम्प्लॉईंनी सुद्धा आता जेवण बंद केलेलं आहे दोन महिन्यापासून. दोन महिन्यापासून बहिष्कार टाकलेला आहे. तरी कंपनीने लवकरात लवकर सर सर्व आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात ही आम ही आमची त्यांना विनंती आहे. लवकरात लवकर त्यांनी संपवावं.
रेंज पाहिली तर ती साधारण पंधरा ते वीस हजार एवढी असून आमची कंपनी फक्त आम्हाला साडेसहा हजारपर्यंतच देत आहे. ही अतिशय शोकांतीची गोष्ट आहे. तरी कंपनी कंपनीला आम्ही कोणत्याही प्रकारची अडचण न आणता तसेच आतमध्ये प्रोडक्शन व्यवस्थित पद्धतीने चालू असतानाही आम्ही बाहेर बसलेलो आहे. फक्त आम्ही आमची मागणी पगार एवढी मागत आहे. त्याचप्रमाणे आमची एक जुलै दोन हजार सोळा ही इफेक्टिव्ह डेट आम्हाला दुसऱ्या ॲग्रीमेंटसाठी मिळावी एवढी छोटीशी आमची मागणी आहे, ती कंपनीने पूर्ण करावी आणि आम्ही अतिशय शांत पद्धतीने हे उपोषण असेच शेवटपर्यंत चालू ठेवणार आहे.
प्रतिनिधी रवी कावरे, N T V news, Shirur.